नमस्कार, कशा आहात सगळे? सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला, आलेलो आहोत मंदिरात, म्हणजे चाललेलो आहोत, मंदिर तर समोरच आहे. आवाज येतोय. <laughs> चला, काय म्हणजे सुरुवातच चाललेली आहे कार्यक्रमाची, बघूया आपण आता.
शंकर द्या, महादेव द्या आणि ब्रह्मा घ्या, विष्णू द्या. जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
छान आहे इथं.
नवला.
काय तिथं सोडूया.
याद्वारे आपण पावन करण्याचा हा संकल्प आज या निमित्ताने करायचा आहे. त्याचबरोबर जलमध्ये सुद्धा एक शुद्धतेचा, शीतलतेचा गुण आहे. हा गुण श्री.